हिंगोली -सेनगाव महामार्गावर घोटापाटी नजीक कारचा अपघात, एक जण जागीच ठार. हिंगोली -सेनगाव महामार्गावर दिनांक 24 डिसेंबर वार मंगळवारी रात्री 10 ते 11च्या सुमारास कारने सेनगाववरून हिंगोलीकडे जात असताना घोटापाटी नजीक अपघात झाला. या अपघातात पांडुरंग झाडे कार चालक यांचा जागीच मृत्यू झाला. या अपघाताचे कारण अजूनही अस्पष्ट आहे, अशी माहिती आज दिनांक 25 डिसेंबर वार बुधवारी रोजी सकाळी 11 वाजता प्राप्त झाली आहे. तर अपघातात मृत झालेल्या व्यक्तीचे नाव पांडुरंग झाडे असून हे बटवाडी येथील रहिवासी आहेत. या घटनेमुळे बटवाडी गावावर एकच शोककळा पसरली आहे.